त्यांनी सांडावा कमी केलाय, परंतु तिथं कडक लागलेलं आहे. तिथं जर ब्लास्टिंग केलं तर आणखीन काहीतरी धोका निर्माण होईल. त्याच्यावर बारकी बारकी झुडपं आलेली आहे, तर ती काढून आपल्याला तिथं मुरवून टाकायचं. आता इकडच्या बाजूला पाऊस थांबलेला असल्यामुळे काळवटीमध्ये सगळ्या चिखल आहे.
सांगितलंय
जिथं पाणी म्हणजे उतार आहे तिथं पाणी आहे, परंतु काही ठिकाणी आपल्याला मुरुम काढता येईल तर तेवढं आपण काम करून घेऊ लगेच. नाहीतर 27-28चा जर पाऊस आला आणि त्याच्यात जर काही दगाफटका झाला तर ते आपल्याला परवडणार नाही, कारण तो तलाव गावाच्या वरच्या बाजूला आहे. तिथं काही धोका निर्माण झाला तर गावाला धोका होतोय.
आजच्याच करून.
आणि ते आजच्या आजच करायचं. ओके, नमस्कार.
हो, पाऊस उघड. आणि जे मोकळं दिसतंय ना दादा, तिथं आता जाऊ शकत नाही अशी परिस्थिती झालेली आहे पावसामुळे.
अहो, माझी विनंती आहे शेतकरी वर्गाला, हे आता आपण डोळ्यांनीच बघतोय, इथं जरा पंचनामे करण्याच्या करता थोडस वापसा आला पाहिजे. चिखलात जाऊन तिथं काही पंचनामे करता येणार नाही. तरी देखील आम्ही ड्रोननी किंवा साधारण बाबा कुठला कुठला एरिया जास्त गेलाय ते बघून करू. आमचा काल निर्णय झालेला आहे की तातडीनं पंचनामे करायचे. तुम्ही त्या बातम्या वाचल्या की तुम्ही म्हणाल तातडीनं करायचे, म्हणाल अजून कुणी येतच नाही. आधी पहिल्यांदा आता जसं गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे की बाबा दादा हे तलाव फुटेल, त्या तलावाला जरा धोका निर्माण झालेला आहे, तो पहिल्यांदा दुरुस्त करा. अशा गोष्टी आपण पहिल्या करण्याचा प्रयत्न करू. जिथं कुठं अजून एखादं JCB Poclain लावून पाणी काढून द्यायचंय त्याला आपण प्राधान्य देऊ. आणि मग ते तुमचे ग्रामपंचायतीचं झालंय त्याचा पंचनामा करू, त्याला कशातनं नंतर ग्राम सचिवालयाला पैसे द्यायचे ते त्या ठिकाणी देऊ, त्याची नका काळजी करू. परंतु पुढच्या वेळेस काही ओढ्याला खेटून काही ग्राम सचिवालय बांधू नका, पण जरा वरच्या बाजूला बांधा, कारण आपल्याला एवढा मोठा पाऊस कधीच आपल्या बापदादांनी बऱ्याच वर्षात बघितलेला नव्हता. त्याच्यामुळे आता ह्याची काळजी घेऊन थोडंसं उंचावर, थोडंसं मुरुम लवकर असेल अशा ठिकाणी, पाया चांगला असेल अशा ठिकाणी जाऊ. कारण अजूनही हवामान खातं असं सांगतंय की 27-28 ला पण पावसाचं मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. कुठल्या भागामध्ये पडेल ते सांगता येत नाही. आता ह्याच्यातनं आपण शिकलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. त्याच्या पलीकडे पण कांदाच आहे आणि त्याच्या पलीकडे ऊस तर बरा दिसतोय तिकडे.
मका
नाही, ती मकाच आहे.
उसाला काय झालेलं दादा, पण
मकाच्या मकाच्या पलीकडे ऊस आहे.
हा,
मका इतर ठिकाणी
मकाच्या पलीकडे मकाच्या पलीकडे ऊस आहे.
मक्याच्या पलीकडे मका पण उभीच दिसते.
ते पिवळं पडलंय. उभी आहे पण पिवळी.
नंतर पाऊस झाला.
पाणी साठलं वापसायला बरं येईल ना. पाणी साठलंय मान्य, पण ऊसाला इतका नाही. जे अगदी नदीकाठचे वगैरे असतील, ओढ्याच्या अगदी जवळचे असतील तिथं मात्र झोपलेत काय काय ठिकाणी, किंवा जमिनी खरडून गेल्यात, माती खरडून गेली, तिथं एक झालेलं.
झोपलाच असेल तिथं. तसंच रान वाहून गेले, जमीन दादा तशी अवस्था सीना नदीच्या तिथं झाली.
काठाला झाली.
खडकी वगैरे भाग आहे तिथं जमिनी खरडूनच गेल्या
संगोबा म्हणून दादा.
खडकी वगैरे
मला ते जरा बघायचं, बघता येईल.
हा, जायचंय की आपल्याला. तिथं माणसं थांबलेत दादा.
खडकी आतल्या बाजूला.
जाऊ रे बाबा, जाऊ रे बाबा.
थांब, हे थांबा की सांग.
आज लवकर उठलाय, आंघोळ बिंघोळ करून. ठीक आहे. अजून कोणाला काही सांगायचंय?
दादा, पण काय मंडळात कांद्याची परिस्थिती, कांदा गेलेलाच आहे, पण तिथं 65 मिलीमीटर पाऊस झाला, 40.
तू ते डोक्यात काढून टाक. त्याचा आम्ही जे काही निर्णय आता आज सगळेच मुख्यमंत्री फिरतायत, मी फिरतोय, एकनाथराव फिरतायत, बाकीचे मंत्री फिरतायत. आता डोळ्यांनीच बघितलेलं असल्यामुळे ती काही काळजी करू नका.
दादा, मी सांगू?
65ची अट काही राहणार नाही.
दादा, सततच्या पावसात करते तुझ्या
कारण एकच मिनिट, बाकीच्या ठिकाणी काय झालंय, 65 नाही पाडला, परंतु वरनच पाणी एवढं आलं ते जसं सीना नदीच्या दुतर्फा पाणी एवढं पाणी आलं, तिथं पाऊस कमी जरी झाला असला तर वरचा जो ओंडा आला ती सगळी जमीन खरडून गेली. तिथं अशा गोष्टी करायच्या किंवा आता ह्या सांगत होत्या की 65 एका वेळेस नाही पडला, पण रोज थोडा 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 पडून
हा, तसंच झालंय,
सतत.
पार त्या काळवट जमिनीचा एकदम.
सतत पाऊस. बेकारी झाली.
एक मिनिट, जे काही शेतकरी, अरे बाबा मी पण शेतकरी, तू पण शेतकरी, शेतकऱ्यांच्या भल्याचं जे काही करता येईल ते सगळं आम्ही करू. आता पहिल्यांदा पाहणी तर करतोय, बाकीच्याकडनं तुमच्यासारख्यांच्याकडनं समजून तर घेतोय, लोकप्रतिनिधी आहेत, बाकीचे आम्ही सगळे आहेत.
आता गावात पाणी शिरतंय, पुलाची उंची खूप कमी आहे. खरं तर माळावरून पाणी आमच्या गावात आता जवळजवळ 50%.
तुला पटणार नाही, थोडस आपण पण अनेक वर्षामध्ये जरा ओढ्याची जी काही हे होती रुंदी ती कमी करत करत जिथं आपलं बागायती क्षेत्र होतं तिथं आपण ओढा जरा कमी कमी करत गेलो, त्याचाही फटका बसलेला आहे. आता ते जुनणार नाही. आता ह्याच्यातनं शहाणपण आपण शिकलं पाहिजे, आपण करूया. ठीक आहे. अरे थांब रे बाबा, अरे बघू दे ना, लगेच कुठे चिखलात पाहिजे. बोला ना, बोला.